परंतु पहा, वापरा ट्रिक, करा क्लिक. प्रश्न काय आहे आपला? 2400 पैकी 144 बरोबर किती टक्के? कायम हमखास पोलीस भरतीला येणारा प्रश्न आहे आणि ह्याचं उत्तर फक्त काही सेकंदामध्ये निघतं, त्यासाठी प्रश्न लक्षपूर्वक पहा. बघा काय करायचं, जर 2400 पैकी दिले आपल्याला 144, काही करायचं नाही, सूत्र वापरायचं नाही, डायरेक्ट बघा काय करायचं. मांडणी एक शॉर्टकट मांडणी सांगतो तुम्हाला. हे 2400 जशास तसे लिहायचे, एक रेष मारायची, पुढे लिहायचे 144. आपला काय विचारलंय, किती टक्के? टक्के म्हणजे काय 100. बघा टक्के म्हणजे काय 100, शेकडा म्हणजे काय 100, शतक म्हणजे काय 100. तर मग किती टक्के म्हणजे काय घेतलं आपण, 100ला किती म्हणजेच काय एक्स, 100ला किती म्हणजे एक्स घ्या किंवा प्रश्नचिन्ह घ्या, काही घेतलं तरी चालेल, आपण प्रश्नचिन्ह घेऊया. कळलं? आता बघा एवढी मांडणी झाली, फक्त तिरकस गुणाकार करा, म्हणजेच 100 गुणाकारामध्ये 144 छेदामध्ये 24. कळली मांडणी? आता भाग देताना काय करा, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले. जर छेदामधले 2 शून्य असतील तर अंशामध्ये काय करतील, 2 शून्य कट होतील, शिल्लक राहिला पण 144 छेदामध्ये 24. जर 24चा पारा येत असेल तर डायरेक्ट भाग द्या, जर पारा येत नसेल तर आहे आपल्याकडे संकटकालीन मार्ग. ठीक आहे, बघा साई चौक 24, साई चौक 24, पुन्हा साई दोन्ही 12, 14 मधून 12 गेले, उरले शिल्लक 2, हे दोघांच्या मध्ये मांडाय, 14च्या पुढे आणि 2च्या मध्ये 4च्या मध्ये, हे झाले 24. पुन्हा साई चौक 24, म्हणून शिल्लक राहिलं 24 छेदामध्ये 4, 4 1 4, 4 सक 24, आपलं उत्तर किती येईल 6%. तर हा जो प्रश्न आहे किंवा हा भागाकार आहे अतिशय सामान्यातील सामान्य विद्यार्थ्यासाठी आहे. जर तुम्हाला बघा डायरेक्ट भाग द्यायचा असेल, 100 गुणाकारामध्ये 144 छेदामध्ये 2400, हे 2 शून्य कटले, 2 शून्य कटले, 24 एक 24, 24 एक 144, उत्तर किती आलं आपलं 6%. पर्याय क्रमांक पहा, पर्याय क्रमांक 2 हे आपलं काय असणार आहे, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहूया. 115 पैकी 46 बरोबर किती टक्के? 115 पैकी 46 बरोबर किती टक्के? सोपा प्रश्न आहे, पहा काय करायचं ते. जशी आपण मागाशी मांडणी केली सेम तशी मांडणी करूया. म्हणजे बघा 115 रेष मारा आणि पुढे किती लिहाल 46. आपला पुन्हा काय विचारलंय, किती टक्के? टक्के म्हणजे काय बरोबर 100, मग 100ला किती माहित नाही, प्रश्नचिन्ह, ती मांडणी करा, 100ला प्रश्नचिन्ह, कारण आपला शेकडा विचारलेला आहे. पुन्हा तिरकस गुणाकार करा, 100 गुणाकारामध्ये 46 छेदामध्ये 115.
ठीक आहे, बघा याला 5 न भाग देऊया. जर बघा 23चा पाडा येत असेल तर 23 न भाग द्या किंवा 5 न भाग द्या. 5 दुने 10, 5 0 0. पुन्हा 5 दुने 10, 11 मधून 10 गेले, उरला 1, तो मध्ये घ्यायचा, झाले 15, 5 त्रिक 15. आता मात्र 23चा पाडा आलाच पाहिजे. जर पाडा येत नसेल त्यासाठी एक सोपी पद्धत सांगतो किंवा एक संकटकालीन मार्ग सांगतो. हे जे 23 आहे, 23 एकस्थानी किती आहे? 3. त्या 3 ला कोणत्या संख्येनं गुणलं म्हणजे 6 येतील 2 न गुणल्यानंतर. म्हणजे बघा ह्याला जर 2 न गुणलं तर किती होतील? 3 2 6, बे 2 4, 46. म्हणजे 23 1 23, 23 2 46. हे सामान्यातील सामान्य म्हणजे जो पोरगा नवीन पोलीस भरती तयारी करतोय खास त्यांच्यासाठी. ठीक आहे, 20 दोन्ही किती झाले? 40. काय झालं आपलं उत्तर? 40%. ना कुठलं सूत्र ना कुठली पद्धत, डायरेक्ट बघा वापरा शॉर्ट ट्रिक आणि उत्तर काय काढा, डायरेक्ट क्लिक करा. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर किती आहे पोरांनो? पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, 550 पैकी 44 बरोबर किती टक्के? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्राला नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.